केरळमधल्या pinarayi vajayan सरकारनं एक अशी गोष्ट केलेली आहे जी या अगोदर भारतात कधी झाली नव्हती. जगात देखील फार अनेक ठिकाणी ही गोष्ट घडलेली नाही. भारतात स्वातंत्र्याच्या वेळेला जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोक गरिबी रेषेच्या खाली होते, म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन असं ज्याला आपण म्हणतो बी पी एल तसे होते. आता सध्या देखील भारतात जवळजवळ वीस टक्क्यांच्या पेक्षा जास्त लोक बी पी एल आहेत, म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन आहेत. पण फक्त बिलो पॉवर्टी लाईनपेक्षा आणखी खाली दुसरी एक लाईन आहे, ती म्हणजे एक्स्ट्रीम पॉवर्टी. म्हणजे फक्त गरीब नाही तर गरीबातले गरीब असे जे लोक असतात त्यांची देखील एक लाईन आहे. त्याच्या खाली देखील अजून भारतात जवळजवळ साडेपाच टक्के लोक आहेत. पण केरळ सरकारनं इथं एक चौका मारलाय. केरळच्या लेफ्टिस्ट सरकारचं या ठिकाणी यासाठी कौतुक करायला पाहिजे. केरळनं ही बिलो पॉवर्टी लाईनमधली जी एक्स्ट्रीम पॉवर्टी लाईन आहे ती पूर्णपणे पुसून टाकलेली आहे. केरळनं हे जाहीर केलंय, काल केरळचा राज्य स्थापना दिवस होता, या निमित्तानं केरळनं हे जाहीर केलंय की केरळमध्ये एक्स्ट्रीम पॉवर्टी लाईनमध्ये कोणीही नाही, म्हणजे गरीबातल्या गरीब अशा कुठलीही व्यक्ती सध्या केरळमध्ये राहत नाही. हे केरळनं काल अधिकृतपणे डिक्लेअर केलंय. केरळमध्ये एक्स्ट्रीम पॉवर्टीची पर्सेंटेज आता शून्य टक्के झालेली आहे. पण हे केरळनं कसं काय शक्य केलं? महाराष्ट्रात अशी एक्स्ट्रीम पॉवर्टी आता किती आहे? ती देखील जवळजवळ साडेपाच टक्क्यांच्या आसपास आहे. पण केरळला हे जमलं, ते भारताला कधी जमेल, महाराष्ट्राला कधी जमेल, याबद्दल देखील विचार करूया आणि केरळला कसं जमलं त्याचा देखील विचार करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Extreme poverty जी भारतामध्ये सध्या पाच पॉईंट तीन टक्के आहे असं गृहीत धरलं जातं, हीच एक्स्ट्रीम पॉवर्टी मागच्या काही वर्षांपासून केरळमध्ये एक प्रकारे कमी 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 होत जात होती. या एक्स्ट्रीम पॉवर्टीचे मग पॅरामीटर्स काय, तर ज्या लोकांना अन्न खायला योग्य वेळी मिळत नाही, ज्या लोकांना हेल्थ केअर सर्व्हिसेस म्हणजे दवाखाना, आरोग्य सेवा मिळत नाहीत, ज्या लोकांना राहायला स्वतःचं घर नाही आणि ज्या लोकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत, अशा लोकांना एक्स्ट्रीम पॉवर्टीमध्ये कन्सिडर केलं जातं. यापैकी किमान दोन किंवा तीन फॅक्टर जरी असले तरी ती एक्स्ट्रीम पॉवर्टी असते असं मानलं जातं. केरळमध्ये डाव्या पक्षांचं सरकार जवळजवळ मागची नऊ वर्ष आहे. दोन हजार सोळा साली केरळचे मुख्यमंत्री झालेले pinarayi vajayan हे अजून देखील म्हणजे नऊ वर्ष केरळचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांनी मागच्या सरकारमध्ये चांगलं काम केलं होतं म्हणूनच त्यांना परत एकदा संधी केरळच्या जनतेनं दिली होती आणि म्हणूनच त्यांनी दोन हजार एकवीस साली हा जो प्रोग्राम चालू केला होता ज्या अंतर्गत त्यांनी या एक्स्ट्रीम पॉवर्टीला टार्गेट करायचं ठरवलं आणि जो टक्केवारी ती दोन हजार एकवीस साली पॉईंट सात टक्के होती, पण त्या पॉईंट सात टक्केला अगदी व्यवस्थितपणे शोधून काढून शून्य करणं हे अतिशय कठीण काम असतं आणि ते या सरकारनं करून दाखवलंय. केरळ सरकारनं मग हे कसं केलं ते बघूया. केरळ सरकारनं सर्वात पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या पद्धतीने एक सर्वे केला आणि या सर्वेमध्ये ज्या आम्ही पॅरामीटर्समध्ये सांगितलं, जसं की अन्न, निवारा, आरोग्यसेवा आणि त्यांना मिळणारा रोजगार या पॅरामीटर्सवरती अशा फॅमिलीज शोधून काढल्या ज्यांना या गोष्टी मिळत नाही. आणि त्या आधारे या सर्वेमध्ये केरळ सरकारला चौसष्ट हजार फॅमिलीज, कुटुंब सापडली ज्यांना या सुविधा मिळत नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना एक्स्ट्रीम पुअर म्हणजे अतिशय गरीब असं गृहीत धरलं गेलं. आणि या लोकांच्यासाठी केरळ सरकारने एक मायक्रो प्लॅन बनवला. म्हणजे असं नाही की एखादी योजना डिक्लेअर केली आणि ती सर्वांसाठी लागू झाली. केरळ सरकारनं आपल्या लोकल बॉडीज म्हणजे जिल्हा परिषदा, पंचायत समित्या किंवा नगरपालिका यांच्या माध्यमातून या लोकांना मायक्रो लेवलवरती टार्गेट केलं आणि ज्यांच्या ज्या ज्या गरजा असतील त्या त्या गरजा पूर्ण करण्यासाठी तिथल्या तिथल्या सरकारला किंवा छोट्या छोट्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत्या त्यांना पैसे पुरवले आणि त्यांच्याकडून त्या गोष्टींची अंमलबजावणी करून घेतली. केरळ सरकारनं मग ज्या लोकांना आरोग्य सेवा मिळत नव्हत्या अशा चाळीस हजार लोकांना आरोग्य सेवा दिल्या गेल्या. ज्यांना अन्न मिळत नव्हतं अशा जवळजवळ चौतीस हजार लोकांना अन्न मिळेल याची खात्री केली गेली. काही लोकांच्याकडे जमीन होती त्यांना घर बांधून दिलं गेलं. ज्यांच्याकडं घर नव्हतं, जमीन नव्हती, काहीच नव्हतं त्यांना जमीनही दिली गेली, घरही दिलं गेलं. आणि ज्यांच्याकडं जमीन होती, घर होतं, घराची डागडुजी करायची होती अशा लोकांना दोन लाख रुपये दिले आणि त्यांचं घर बांधून घेतलं आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन झालंय काय हे चेक केलं. अशा पद्धतीनं केरळ सरकारनं या चौसष्ट हजार फॅमिलीजना टार्गेट केलं आणि या फॅमिलीजना त्यांनी एक्स्ट्रीम पॉवर्टीमधून बाहेर काढलं. म्हणजे थोडक्यात केरळ सरकारनं या ठिकाणी ज्याला जे जे गरजेचं आहे ते ते दिलं. म्हणजे सर्वांनाच एका वेळी अन्न, निवारा किंवा आरोग्यसेवा असं सगळ्यांना एकच गोष्टी दिल्या नाहीत, तर प्रत्येकाला ज्याची त्याची नीड जी असेल, गरज असेल त्याप्रमाणे त्या गोष्टी पुरवल्या. मग प्रश्न असा येतो की केरळलाच हे का जमलं, इतर कुठल्याही राज्याला हे आतापर्यंत का जमलेलं नाही? तर त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे केरळमधला लिटरसी रेशो, ज्याला आपण साक्षरता म्हणतो. केरळमध्ये जवळजवळ शंभर टक्केच्या आसपास साक्षरता आहे. म्हणजे जवळजवळ केरळमधला प्रत्येक व्यक्ती साक्षर आहे असं म्हणू शकतो. अजूनही शंभर टक्के डिक्लेअर झालेलं नाही, पण शंभर टक्केच्या आसपास केरळ आहे. पण या साक्षरतेचा फायदा केरळला होतो. त्यामुळे केरळमध्ये जेंडर इक्वॅलिटी म्हणजे पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये समानता आहे. केरळमध्ये जातीय तणावाच्या घटना ज्या उत्तर भारतात जेवढ्या प्रमाणात घडतात तेवढ्या दक्षिण भारतात घडत नाहीत, या देखील इथं महत्त्वाच्या आहेत. याशिवाय केरळमध्ये कुटुंबश्री सारख्या योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चालू आहेत, ज्या महिला सशक्तीकरणासाठी काम करतायत, ज्यामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख रजिस्टर्ड महिला आहेत ज्यांना सरकार सर्व ती मदत करते. या सगळ्या गोष्टींच्यामुळे आणि मगाशी म्हटलं तसं तिथल्या लोकल बॉडीज, स्थानिक स्वराज्य संस्था, ज्या काही जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, ग्रामपंचायती या देखील अतिशय काटेकोरपणे काम करतात. आणि सगळ्यात इथंही परत तीच गोष्ट येते की जिथं लिटरसी आहे, ग्रामपंचायतीचा प्रत्येक सदस्य जर शिकलेला असेल, त्याला जर सर्व काही समजत असेल तर तो या गोष्टींची अंमलबजावणी अतिशय चांगल्या पद्धतीने करून घेऊ शकतो आणि हेच केरळच्या सरकारच्या या यशाचं गमक आहे. इंटरनॅशनल स्टँडर्ड्सनुसार एक मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये अनेकदा हेच वरती सांगितलेले फॅक्टर्स आणि इतर काही फॅक्टर्स कन्सिडर केलेले असतात. या फॅक्टर्सनुसार देखील केरळचा सध्या एम पी आय म्हणजे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स शून्य पॉईंट पंचावन्न टक्के आहे आणि तो देखील मग भारताच्या तुलनेत अतिशय कमी आहे. त्यामुळं केरळ आता या इंटरनॅशनल स्टँडर्ड्सनुसार देखील लवकरच या पॉवर्टीला संपवेल. म्हणजे मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी असं ज्याला म्हटलं जातं ती देखील लवकरच केरळमध्ये नष्ट होईल. इथे एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की जगामध्ये अशा पद्धतीनं एक्स्ट्रीम पॉवर्टी म्हणजे अतिशय दारिद्र्य ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं दारिद्र्य नष्ट केल्याची घोषणा या अगोदर फक्त चीननं केलेली होती आणि त्या अगोदर असं करणारं केरळ हे दुसरं राज्य आहे. आता चीन हा देश आहे, केरळ हे राज्य आहे, पण भारताच्या दृष्टीनं देखील ही एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. अनेक वेळा आपण केरळबद्दल वेगळ्या पद्धतीने केरळकडे बघतो. केरळमध्ये डाव्यांचं सरकार आहे, त्या मानानं आपण केरळकडं डावे पक्ष म्हणून बघतो. तिथलं सरकार, तिथल्या नीती, तिथला सेक्युलरिझम किंवा तिथल्या ज्या इतर गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल आपली वेगवेगळी मतं असू शकतात. पण केरळचा ज्या पद्धतीने विकास झाला आहे, केरळची जी काही विकासाची झेप आहे ती नक्कीच चांगली आहे. आणि या एक्स्ट्रीम पॉवर्टीच्या बाबतीत जी गोष्ट भारताच्या बाबतीत होणं खूप गरजेचं आहे, कारण भारतात आजही जवळजवळ वीस टक्क्याच्या वर लोक गरिबीखाली आपलं जीवन जगतायत. त्यामुळं त्या सगळ्यांना वर आणण्यासाठी केरळचा आदर्श ठेवला पाहिजे आणि त्यांच्याकडून काही गोष्टी शिकून त्याची अंमलबजावणी उत्तर भारतात विशेषतः झाली पाहिजे. बिहारसारख्या राज्यामध्ये जिथं अनेक वेळा निवडणुका झाल्या, प्रत्येक वेळेला गरिबी हटावच्या घोषणा दिल्या गेल्या, पण जिथली गरिबी अक्षरशः बिहारमधली काही जिल्हे किंवा तिथल्या काही तालुके हे सतराव्या आणि अठराव्या शतकात जगतायत की काय अशा पद्धतीचे व्हिडिओ आजकाल पाहायला मिळतात. म्हणजे फक्त आपण व्हिडिओ पाहतो त्यामधूनच हे आपल्याला सत्य समजतं असं नाही, इतर अनेक सर्वे केले जातात, इतर अनेक लोकांचे स्वतःचे अनुभव आहेत की तिथले लोक अशा पद्धतीच्या दारिद्र्यात अजूनही आहेत की त्यांना माहितीच नाही की जग आता कुठं गेले. त्यामुळे या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी केरळचा आदर्श खरं तर उत्तर भारतानं अगोदर घेतला पाहिजे, महाराष्ट्रानेही घेतला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अजून देखील एक्स्ट्रीम पॉवर्टी जवळजवळ साडेपाच टक्के आहे, पण महाराष्ट्रानं म्हणावी तशी प्रगती केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. उत्तर भारताला यामध्ये प्रगती करणं जास्त गरजेचं आहे, कारण भारताचा जो नंबर आहे तो उत्तर भारतीय लोकसंख्येमुळं नेहमी अडवला जातो, कमी राहतो. त्यामुळे उत्तर भारत जेव्हा सुधारेल तेव्हा सगळेच नंबर्स भारताचे सुधारतील हे मात्र नक्की आहे. त्यासाठी केरळकडं एक आदर्श म्हणून, एक चांगलं विकासाचं मॉडेल म्हणून पाहिलं पाहिजे. आणि या एका गोष्टीसाठी का होईना केरळच्या मुख्यमंत्र्यांचं pinarayi vajayan यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि त्यासाठीच कदाचित त्यांनी दोन टर्म्स या केरळच्या विधानसभेमध्ये मिळवलेल्या असतील. आणि विशेष म्हणजे आता लवकरच पुढच्या वर्षी केरळच्या पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये काय होतंय त्यावर आपलं लक्ष राहीलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, केरळचं हे विकासाचं मॉडेल तुम्हाला कसं वाटलं याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.